कोपरगाव तहसील कार्यालय येथे कोपरगाव मतदारसंघातील विविध समस्या घेऊन त्याचे निराकरण होण्यासाठी सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष युवा नेते विवेक कोल्हे हे दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी नागरिकांसह बैठक घेत असतात. आचारसंहिता काळामुळे गेले काही महिने ही बैठक होऊ शकली नव्हती. ती सोमवारी दिनांक 3 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता पार पडली. यावेळी या बैठकीत तालुक्यातील शेकडो शेतकरी, नागरिक, सरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तहसीलदार महेश सावंत यांच्या दालनात वीज, पाणी, घरकुल, महसूल, रस्ते, चाऱ्या, ग्रामविकासाच्या योजना, गाईगोठे आदींसह विविध विषयांवर नागरिकांनी विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीत समस्या मांडल्या. विविध कारणे देऊन नेहमी अनेक समस्यांना फाटा देणाऱ्या पंचायत समिती गट विकास अधिकारी यांना कोल्हे यांनी खडेबोल सुनावले. अतिशय बेजबाबदारपणे गट विकास अधिकारी यांचं वर्तन असून परिणामी अनेक नागरिकांच्या समस्या सुटत नाहीत. यासह त्यांच्या कारभारात पारदर्शकता नाही अशी चर्चा ग्रामीण भागातील नागरिकांनी केली. जर हा कारभार सुधारला नाही तर सर्व गावातून जनता उद्रेक करेल आणि पर्यायाने अशा अधिकाऱ्याचे कारनामे वरिष्ठ स्तरावर मांडू अशी चेतावणी यावेळेस विवेक कोल्हे यांनी सदर बैठकीत दिली.
जाणार आहे माणूस.
कोण म्हणतात?
ग्रामसेवकची भाषा आहे ही. मीटिंग मध्ये मला त्रास दिला तर मी एखाद्याला पोत्यात घालून घेऊन जाईल. म्हणजे हा काय प्रकार आहे?
साहेब, त्या राजपूतचे भरपूर तक्रारी आहे साहेब, आजचं नाही जुनं आहे. आणि आज बीडीओ साहेब का नाही आले मला ते सांगा. कोणती VC चालू आहे?
आणि साहेब ते पंचायत
अरे एक मिनिट ना, कोणती VC आहे नगरची?
भैया साहेब बोलताय ना.
तेव्हा त्यांना निरोप द्या, आमचा निरोप द्या साहेब. त्यांच्या फार तक्रारी आहे. भ्रष्टाचाराचा बाजार मांडलेला आहे त्या पंचायत समितीमध्ये. मी तुम्हाला आत्ताच सांगतो, जाहीररित्या सांगतो तुम्हाला, काय चालू आहे काय नाही, कोण किती कुठं काय करतंय सगळं कल्पना आहे मला. ते दळवी का फळवी कोण असतील ना त्यांना क्लिअर सांगा. तुम्हाला इथं जनतेच्या सेवेसाठी ठेवलेलं आहे ना, आम्ही रिकामे नाही म्हणा, आमचा वेळ घालून इथं येतो. पंचायत समिती दळवींचे विशेषतः सगळ्यात जास्त तक्रारी आहे का नाही खरं सांगा सगळ्यांनी.
सगळ्या तक्रारी साहेब.
सगळ्यात जास्त बीडीओंच्या तक्रारी आहे तालुक्यामध्ये.
हा,
अधिकारी एवढं वरच्या भाषेत काय बोलतात ते काय ग्रामसेवक वगैरे?
नाही नाही, तो बीडीओचीच तक्रारी आहे, दुकान मांडून ठेवलेली आहे तिथं.
हा व्हिडिओची तक्रार आहे मुळात.
नाही नाही, बीडीओ साहेब दखल नाही घेतल्यामुळे अधिकारी असं बोलतात ना.
तुम्हाला परत सांगतोय वाघमारे साहेब, हे पूर्ण चिट्टा सगळ्या ग्रामपंचायती निम्म्याच्या वर सरपंच आमच्याच पार्टीचे आहे. सगळ्या गावातून 200-200 लोक घेऊन यायला काय फार मागणी आम्हाला. आणि इथं नाही येणार, मग जायचं तर आम्ही तिकडे मुंबईला जाऊ, तुम्हाला वाटत असेल तर.
नाही साहेब, त्या व्हिडिओची बदलीच करून टाका, काय काम नाही ते त्याला. लक्ष गोळा कामच नाही करत.
काहीच कामाचे नाही, सगळ्या तक्रारी आहे. आणि आज यायलाच पाहिजे होतं त्यांनी. एका एका लोकनियुक्त सरपंच आहे सगळे, एका असे नाही आहे. हे लोकनियुक्त आहे, हे लोकनियुक्त आहे, ते आमचं संदीपराव लोकनियुक्त आहे, हे इकडे बसले आमचे डॉक्टर लोकनियुक्त आहे.
भैया, तुम्हाला दळवीचा किस्सा सांगतो आता लेटेस्ट. तुम्ही आमच्या गायकवाडला विचारा, ग्राम सचिव अधिकारी तिने काय सांगितलं साहेब, का 10,000 रुपये द्या म्हणे. का बरं आम्ही SC STचं 50 तुम्हाला घरकुलं मंजूर करून दिले म्हणे. आणि मला एक सांगा, सरकारचं उद्दिष्ट काय आहे? प्रामाणिकपणे मोदी साहेबांचं उद्दिष्ट आहे का SC ST 2025 पर्यंत ठेवायचे नाही आणि 50 घरकुलं मागितले म्हणे, बीडीओला 10,000 रुपये द्यावे लागतील म्हणे.
आम्ही सांगत नाही तुम्हाला, आता भैया साहेबांनी सांगितलं मी फार एकदम विचित्र काम झालेली. म्हणजे सरकारने नियम काढला SC STचे साहेब 2025 पर्यंत आपल्याला एकही घरकुल ठेवायचं नाही, बरोबर की नाही साहेब?
हा बरोबर, एक नाही.
आणि ग्राम सचिव सांगतो का आपल्याला बीडीओला 10,000 रुपये द्यावं लागतील, कारण आपल्याला 50 घरकुल मंजूर झाली.
आमच्या मंजूर
आता नाव नाही घेत, बोलू आपण. म्हणजे हा कोणता नाही
हे उपसरपंच पुढे आणा काकडीचे.
याचा आता झालेलं उदाहरण आहे कालचं साहेब.
त्याच वेळेस तहसीलदार साहेबाकडे होतो, ते म्हणे आम्ही त्यांना सांगून लगेच कॉन्ट्रॅक्टरला सांगून करू. ते तो कॉन्ट्रॅक्टर होता, माझं बिल थांबलेलं आहे म्हणजे मी करू शकत नाही. काय म्हणलं किरकोळ काय असेल तर आम्ही वर्गणी करून देतो त्याला.
19 लाख.
19 लाख आता आम्ही आमच्या शेती विकून कपडे विकून भागणार नाही.
नाही, व्यथा क्लिअर आहे.
आता आम्हाला तुम्ही काहीतरी ठोस मार्ग सांगा, आमची मानसिकता नाही राहिली घरी जायची.
मी केलं सर.
केलं सर, केलं.
एका बाजूला शासन मोफत लाईट देते आणि आम्हाला घेता येत नाही.
भैया साहेब आजपर्यंत माझे सगळे बिल पेड आहे, आजपर्यंत सगळे बिल विचारून बा साहेबांना.
बिलं भरलेले नियमित बिलं भरणाऱ्यांची काय भूमिका आहे?
गाव सदन आहे, गावात त्या बाबतीत चांगलं आहे, गावाचे सगळे बिल भरलेलेच असतील.
यांनी आता वीज फुकट केले, आमची मार्च पर्यंतचे सगळे बिल पेड आहे.
वीजीचे
एकही दिवस लेट नाही. जी लाईट जाईल ती ब्रेकडाऊन होईल, त्याच्या मोबदल्यात तुम्ही आम्हाला लाईट देणार का?
करता येईल का आपल्याला? जेवढं त्यांना देत नाहीये त्यांचा अधिकार आहे, तेवढं नंतर कम्पेन्सेट करून द्या ना.
काय करायचं आता? इथं घरी जाणारच नाही.
आपण बाकीचे विषय घेऊ, लाईट घेतल्याशिवाय घरी
काय काही उपयोग नाही. घरी जाऊन करता काय? ते पिकाकडे पाहून जीव जायचे कामं झाले.
नाही, वस्तुस्थिती आहे बरं का साहेब, थोडं तुम्ही गांभीर्याने घ्या. आता आम्ही जरी त्यांची आता
आम्ही हाणल्याशिवाय नाही राहणार.
आता जेलमध्ये टाका.
दोन दोन मजली ना. कोणाची बाबूरावचं दोन मजली.
अरे, बंगल्यावाल्याला घरकुल पास केलं.
माझ्याकडे करून घ्या. यावरती सोमाचं दोन मजली आहे.
72 आणि नापास केलं.
सगळं घर पक्का आहे. आमच्या घर पाहायला या.
बोला ना.
घर पाहायला या, घर. त्याला हाणणार आहे आम्ही साहेब. आम्ही केव्हाही जेलमध्ये, केव्हाही जेलमध्ये. नाही तेव्हा पेट्रोलची बाटली घेऊन येणार आहे आणि इकडेच पेटून घेणार आहे मी. 10 वर्षापासून घर मागत. आमचं मंजूर झालं तर दिलं नाही आम्हाला. हा? असं कुठला कायदा केला?
संबंधित व्यक्ती कोण आहे त्यांच्या त्या विषयावर संबंधित कोण
ते सांगा आम्हाला.
साहेब, तक्रार होती पण ती कारवाई होत नाही.
अहो, पक्क्या घरात कच्चे ठेवले.
किती वेळ आहे? किती वेळ आहे आपल्याकडे?
अहो, त्यांचे पक्के घर, त्यांचे कच्चे दाखव.
वाघमोरे साहेब, काय
आमचे तीन
बंगलेवाले तुम्हाला दाखवलं होतं नोट्यामध्ये. हा, तुम्ही पहा ना.
तुम्ही स्वतः बाहेर झाला आमच्या.
ते काय म्हणतो? सांगा ना, सांगा ना.
58 लाभार्थी आहेत गावामध्ये, त्या सर्वांची व्यक्तिशः चौकशी करणार आहोत. तीन स्तरीय, सॉरी, तीन सदस्यीय चौकशी समिती बनवलेली आहे.
थोडं मोठ्याने बोला, आम्हाला ऐकायचं कमी.
तीन सदस्यीय चौकशी समिती बनवलेली आहे. उद्यापासून आम्ही तिथं चौकशी करायला येऊ. 58 लाभार्थी आहे तुमच्या गावामध्ये. प्रत्येकाचं घर पाहू, पंचनामा करू. त्याच्यामध्ये किती जणांना अपात्र करायचं आणि किती जणांना पात्र करायचं त्या घराची स्थिती पाहून ठरवण्यात येईल आणि त्याच्यानुसार जे पात्र सँक्शन
थांबा, पण ज्यांचं पक्का आहे त्यांना द्या, ज्यांचं कच्चं आहे त्यांना देऊ नका. हा, देऊच नका. आम्हाला देऊच नका. त्यांना कच्चे देऊच नका. ज्यांना पक्के आहे त्यांचेच घ्या. कारण तुम्ही त्यांचा चहा प्यानार आहे तिकडे आले हो. तुम्ही त्यांचा चहा प्यानार आहे ना. ग्रामसेवक नाही, आतून पैसे लागत द्या. तुम्हाला लागत द्या. आमच्या गावात
त्यांना बोलू द्या. हो भाऊसाहेब, तुम्ही कंप्लीट करा.
थांबा एक मिनिट, ऐका.
जे 10 रिमांड केलेले आहेत ना, त्यांचाही चौकशी करणार आहोत आणि जे सँक्शन झालेले आहेत त्यांची चौकशी करणार आहोत. जे 10 रिमांड केलेले त्यांचा जिल्हा आपण संचालकांना ना, DRDच्या संचालकांना पत्रही केलेलं आहे आणि सपोर्ट PMAYG ला मेलही केलेला आहे की आपल्याला रिव्हर्ट करून मिळावेत म्हणून. जे रिमांड केलेले आहे ते रिव्हर्ट करून मिळावे.
आता याच्यावर ज्यांनी केलं त्यांच्यावर काय कारवाई करणार?
ते आम्हाला
ठीक आहे, म्हणजे ते भाऊसाहेबांनी
आमचं पक्का असेल, काय कच्चं?
म्हातारी गेल्या दुःख नाही, काळ सोपवतो.
नाही, त्याला
वाघमोरे साहेब.
नाही, नाही, तिच्यावर कारवाई झाली पाहिजे, आमचं म्हणणं आहे. बा हे तो महिला आहे, तिचं घर रद्द करते.
त्याला जोडणारच आहे.
हे अपंग आहे. जनावर अपंग आहे साहेब, हे कुठं अपंग आहे, 10 वर्ष तिचं घर
याच्यामध्ये जर तथ्य असेल ना तर नक्कीच कारवाई.
त्याला झोपडल्याशिवाय
आजपर्यंत काय हे पहा ना सर, तुम्ही पहा ना तुम्ही.
त्याला फक्त बाहेर
हे जे केलं तुम्ही आयुष्याचं कमी नाही. सर, हे बा, अपंग सर्टिफिकेट आमचे पहा.
ऐकून घेतला.
त्या गरीबाची तळतळ घेऊ नका त्यांना म्हणा.
ग्रामसेवक आणल्याशिवाय राहणारच नाही आम्ही. त्याला काय अशी झक मार?
मावशी, तुम्हाला जर घरकुलाचा लाभ
नाही, नाही, त्याला काय असं केलं?
झाडाचे चुकीचं झालं बरोबर
त्याला काय असं केलं?
सांगा, या लोकांनी केले हे चुकीचे केले का बरोबर केले?
त्यानं काय असं केलं? आम्ही काय चोरी केल्या होत्या?
कोणी केले
फोटो दाखवलेले आहेत. त्याच्यानुसार वाघमारे साहेब म्हणल्याप्रमाणे चौकशी समिती ऑलरेडी त्यांनी नेमली. आता याच्यामध्ये वाघमारे साहेब टोटल जे 58चे 58 आहेत, जे पात्र असतील त्यांना पात्रच म्हणा, जे अपात्र असतील त्याला अपात्रच म्हणा.
आणि चहाच्या कपामागे जाऊ नका.
थांबा मावशी.
हा.
चहा मागं पळू नका.
त्याच्या म्हणजे लोकशाही दिनात पण त्यांनी तक्रार द्यायचं हे केलेलं ऍप्लिकेशन.
हे काय ऍप्लिकेशन आणलं?
त्याच्यात जर परत आपला काही प्रॉब्लेम झाला तर I will directly report for suspension of the concern person. तुम्ही त्यांना तुम्ही त्यांना नाही, गरीब ज्यांचं पात्र आहेत, हा तुम्ही एखाद्या अपात्राला पात्र केलं त्याच्याबद्दलही त्यांचं म्हणणं नाही, परंतु
तोपर्यंत बहादरपूरच्या अख्ख्या घरं बंद राहू दे. एक नाही होऊन देणार.
हा, बरोबर आहे.
पात्राला तुम्ही अपात्र करू नका.
हा, राईट.
रिवाईव्ह थांबा मामा, रिवाईव्ह करून घ्या यादीचा. किती दिवसात होईल हे?
किती दिवसात होईल समिती?
2 दिवसात सर हे करतोय.
हा बस, म्हणजे टाइम बाउंड ठेवा, नाही तर ती चालली 2 महिना. ओरड आहे हे काय उगाच कोणी बोलणार नाही. या गायगोट्याच्या विषयामध्ये फार वेगळ्या पद्धतीचे आक्षेप तालुक्यातले सर्वसामान्य लोक घेत आहे, हे खरं आहे का नाही?
हो, सगळे.
फार ढीग लागले आणि झालेलं नाही.
बरोबर आहे, हा.
प्रत्येकाला 20 कमीत कमी मिळायला पाहिजे, पण 5 मिळतील.
ज्यांना गरज त्यांना भेटतच नाही दादा, पण परंतु ज्यांचे झालेले आहेत त्यांना
ऐका ना, मला यादी द्या फक्त.
यादी घ्या.
बॉडी.
आम्हाला फक्त आमच्या गावचं सध्या सांगा का 5 प्रस्तावामध्ये याच्या आधी काय त्रुटी होत्या, का तुम्ही रिजेक्ट केले, किती वेळा रिजेक्ट केले, का केले?
आणि हेच प्रस्ताव वेगळ्या पद्धतीने आले का दुसऱ्या मिनिटाला सँक्शन होतं, हेही तितकंच खरं आहे, बरोबर आहे का नाही?
हा, ते पैसे घेऊन.
यांना एवढे
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.